नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक येथील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामधील सूत्र पद्धतीने उदाहरणं कशी सोडवायची, वर्ग समीकरणे कशी सोडवायची याचा अभ्यास आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमधून आपण सराव संच दोन पॉईंट चार सोडवायला सुरुवात केलेली आहे. त्यामधील प्रश्न क्रमांक एक आणि दोन यामधील प्रश्न आपले सोडवून झालेले आहेत. तर आता जो दुसरा प्रश्न आहे त्यातील जी उपप्रश्न तिसरा आहे त्यापासून आपण या व्हिडिओमध्ये उदाहरणं सोडवायला सुरुवात करू. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामधील प्रश्न क्रमांक दोन मधील जो तिसरा प्रश्न आहे तो काय आहे तो बघा. तीन एम वर्ग अधिक दोन एम वजा सात बरोबर शून्य. आता उकल बघा याची कशी आहे. तीन एम वर्ग अधिक दोन एम वजा सात बरोबर शून्य याची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी करायची आहे. म्हणून ए बरोबर तीन, बी बरोबर दोन आणि सी बरोबर वजा सात. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर दोनचा वर्ग वजा चार गुणिले तीन गुणिले वजा सात. म्हणून बी वर्ग बरोबर चार अधिक चौऱ्याऐंशी बरोबर बी वर्ग व वजा चार ए सी बरोबर अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याला एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए यामध्ये ही अठ्ठ्याऐंशी आणि बाकीच्या किमती ज्या आहेत त्या या ठेवून हे उदाहरण सोडवायचं आहे. म्हणून बरोबर वजा दोन अधिक वजा वर्गमुळात अठ्ठ्याऐंशी छेद दोन गुणिले तीन. म्हणून बरोबर वजा दोन अधिक वजा वर्गमुळात बावीस गुणिले चार, म्हणजे अठ्ठ्याऐंशीची फोड आपण अशी केली बावीस गुणिले चार म्हणजे चाराचं वर्गमूळ दोन निघतं, म्हणून मग छेद दोन गुणिले तीन. आता वजा दोन अधिक वजा वर्ग दोन वर्गमुळात बावीस छेद दोन गुणिले तीन. आता हे दोन, आता याच्यामधले जे आहे ते कॉमन काढायचे, ह्या दोनमधला आणि ह्या दोनमधला, म्हणून तो किती येतो, हा दोन कॉमन काढला, एक आतमध्ये किती राहतं, एक राहतं, अधिक वजा वर्गमुळामध्ये बावीस छेद दोन गुणिले तीन. म्हणून हा हा दोन आणि हा दोन काय झाला, यांचा लोप झाला, म्हणून उत्तर काय राहतं आपलं वजा एक अधिक वजा वर्गमुळात बावीस छेद तीन. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे वजा एक अधिक वर्गमुळात बावीस छेद की तीन किंवा वजा एक वजा वर्गमुळात बावीस छेद तीन आहेत. आता प्रश्न क्रमांक चार बघा. पाच एमचा वर्ग वजा चार वजा दोन बरोबर शून्य. आता उकल कशी लिहायची याची, तर पाच एम वर्ग वजा चार एम वजा दोन बरोबर शून्यची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करू. म्हणून ए बरोबर पाच, बी बरोबर वजा चार, सी बरोबर वजा दोन. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर वजा चारचा वर्ग वजा चार गुणिले पाच गुणिले वजा दोन बरोबर सोळा अधिक चाळीस, कारण चाराचा वर्ग इथे सोळा येतो, चारा पंचे वीस, वीस दुने चाळीस, वजा वजा चा गुणाकार अधिक, म्हणून सोळा अधिक चाळीस किती येतात? छप्पन्न. आता आपल्याला एम बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन या सूत्रानुसार हे उड उदाहरण सोडवायचं आहे. मग बीची किंमत आपल्याला वजा चार आहे, ती मग काय करायची? वजा कंसामध्ये वजा चार अधिक वजा छप्पन्न, कारण व बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला छप्पन्न मिळालेली आहे. छेद आपल्याला दोन छेद पाच. मग आता पुढे कसं हे सोडवणार बघा. वजा चार आणि हे चिन्ह बदलतात हे तुम्हाला माहीत आहे. कंसाच्या बाहेर जेव्हा वजा चिन्ह असतं तेव्हा आतील सर्व चिन्ह बदलतात, म्हणून चार अधिक वजा वर्गमुळामध्ये छप्पनची फोड आपण चौदा गुणिले चार केलेली आहे, कारण चाराचं वर्गमूळ निघतं, आणि छेद दोन छेद पाच. मग आता पुढे आपल्याला काय उत्तर मिळतं बघा. चार अधिक वजा दोन वर्गमुळात चौदा छेद दोन गुणिले पाच हे आपल्याला मिळालं. मग आता यामध्ये आपल्याला कॉमन काढायचं आहे, म्हणून दोन कंसामध्ये दोन अधिक वजा वर्गमुळात चौदा छेद दोन गुणिले पाच बरोबर दोन अधिक वजा वर्गमुळात चौदा छेद पाच, कारण ह्या दोन दोनचा काय झाला? लोप झाला. म्हणून दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे चार बरोबर सॉरी एम बरोबर दोन अधिक वर्गमुळात चौदा छेद पाच किंवा एम बरोबर दोन वजा वर्गमुळात चौदा छेद पाच आहेत.